लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी घेऊन आम्ही आलो आहोत. लाखो महिलांची लाडकी बहीण योजना बंद झाली आहे का? ई-KYC करून डिसेंबरचा हप्ता का मिळाला नाही? आणि आता अंगणवाडी सेविका तुमच्या घरी का येणार आहेत? या सर्व प्रश्नांची उत्तरं आजच्या विशेष बातमीपत्रात घेणार आहोत. राज्यातील लाखो लाडक्या बहिणी सध्या चिंतेत आहेत, कारण ई-KYC प्रक्रिया पूर्ण करूनही अनेक महिलांच्या खात्यात डिसेंबरचा हप्ता जमा झालेला नाही. यामागचे मुख्य कारण म्हणजे ई-KYC करताना झालेली तांत्रिक चूक. पण आता घाबरण्याचं कारण नाही, कारण सरकारने यावर एक मोठा तोडगा काढलेला आहे. ज्या महिलांचा लाभ तांत्रिक कारणांमुळे बंद झाला आहे, त्यांची आता प्रत्यक्ष फेरपडताळणी करणार आहे. हो, तुम्ही बरोबर ऐकलत. आता अंगणवाडी सेविका स्वतः तुमच्या घरी येऊन पडताळणी करणार आहेत. यामुळे ज्या पात्र महिलांचे पैसे अडकले आहेत त्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. सरकारने फेर ई-KYCचा निर्णय घेतलेला आहे, पण लक्ष द्या, या पडताळणीत काही गोष्टींची कडक तपासणी होईल. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न किती आहे? घरात कोणी सरकारी नोकरीत तर नाही ना? एकाच कुटुंबात एकापेक्षा जास्त महिला लाभ घेत आहेत का? या सर्व निकषांची खातरजमा झाल्यानंतरच तुमचा हप्ता पुन्हा सुरू केला जाईल. थोडक्यात सांगायचं तर खऱ्या गरजू महिलांना त्याचा हक्क मिळणारच, पण चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्यांवर आता चाळणी लावली जाणार आहे. तर बहिणींनो, जर तुमचा डिसेंबरचा हप्ता रखडला असेल तर आता काळजी करू नका. अंगणवाडी सेविकाच्या माध्यमातून होणाऱ्या या पडताळणी प्रक्रियेत सहकार्य करा, जेणेकरून तुमचे जानेवारी आणि फेब्रुवारीचे रखडलेले पैसे तुमच्या खात्यात जमा होतील. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा.